नमस्कार, SHEGAON LIVEमध्ये आपले स्वागत आहे. मी संतोष देठे. आपण आज बघणार आहोत माहिती अधिकार पुस्तकाचे लेखक डॉक्टर विजय दिघे सर. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ सर्वांनी आवर्जून बघावा. धन्यवाद.
सरकारी कर्मचारी स्वतःच्या खाजगी वाहनावरती भारत सरकार, महाराष्ट्र सरकार किंवा पोलीस अशा प्रकारचे स्टिकर लावणं हे कायद्यानं गुन्हा आहे का, असे कमेंट पाहिले तर मित्रांनो, मोटार व्हेकल ॲक्ट सेक्शन एकशे सत्याहत्तर यानुसार जर सरकारी कर्मचारी यांनी स्वतःच्या गाडीवरती किंवा भाड्याच्या गाडीवरती भारत सरकार किंवा महाराष्ट्र सरकार किंवा पोलीस, सरपंच, आमदार, खासदार अशा प्रकारचे जरी बोर्ड लावले तरी त्यांच्यावरती कारवाई होऊ शकते. त्याचबरोबर काही कार्यालय वाहनं भाडेपट्ट्यावरती घेतात, अशा गाड्यांना सुद्धा सरकारी अधिकारी किंवा सरकारी कर्मचारी, भारत सरकार, महाराष्ट्र सरकार, पोलीस इत्यादी बोर्ड लावले जातात, ते सुद्धा चुकीचं आहे. गृह विभागाचे सचिव यांनी सुद्धा याबाबत नोटिफिकेशन जारी केलेलं आहे. त्याचबरोबर वाहतूक विभागाचे आयुक्त महाराष्ट्र राज्य यांनी सुद्धा याबाबत नोटीस जारी केलेला आहे. जर तुम्हाला असं काही निदर्शनास आलं तर तुम्ही डायरेक्ट याबाबतची तक्रार तुमच्या विभागातील आर टी ओ यांच्याकडे तुम्ही लिखित स्वरूपात करू शकता. आर टी ओला अधिकार आहे त्यांच्यावरती कारवाई करण्याचा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मॅक्झिमम शेअर करा आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. मी डॉक्टर विजय दिघे, माहिती अधिकार पुस्तकाचा लेखक. जय हिंद, जय संविधान.